ठाणे महापालिका क्षेत्रात झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्याचे काम पंचेचाळीस टक्के झाले. मे अखेरपर्यंत काम होणार पूर्ण. दरवर्षी ठाणे महानगरपालिकेतर्फे पावसाळ्यापूर्वी झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी केली जाते. यावर्षी नियोजित वेळेच्या दोन महिने आधीपासूनच धोकादायक फांद्या काढण्याच्या मोहिमेची सुरुवात करण्यात आली आहे. या मोहिमेत आतापर्यंत सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांपैकी दोन हजार सातशे त्रेपन्न झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्यात आल्या आहेत. हे प्रमाण सरासरी पंचेचाळीस टक्के एवढे आहे. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निदर्शना निर्देशानुसार महापालिका क्षेत्रातील प्रमुख रस्ते, पदपथ, सार्वजनिक ठिकाणे, शाळा, रुग्णालये, उद्याने, चौक, बसस्टॉप आणि रहिवासी परिसरातील धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येत आहे. पावसाळ्यात विद्युत तारा आणि झाडांच्या फांद्यांचा संपर्क होऊन अपघात होण्याची शक्यता लक्षात घेऊन तांत्रिक दृष्टीने ही छाटणी केली जात आहे. त्यासाठी प्रभाग समितीनिहाय सर्वेक्षण करण्यात आले असून सुमारे सहा हजार तीनशे सदुसष्ट झाडांच्या धोकादायक फांद्या काढण्यात येणार असल्याची माहिती वृक्ष अधिकारी राजेश सोनावणे यांनी दिली. नौपाडा कोपरी पस्तीस टक्के, उथळसर चाळीस टक्के, लोकमान्य नगर सावरकर नगर बेचाळीस टक्के, वागळे पस्तीस टक्के, माजिवडा मानपाडा साठ टक्के, वर्तकनगर अठ्ठेचाळीस टक्के, कळवा सेहेचाळीस टक्के, मुंब्रा त्रेसष्ट टक्के आणि दिवा चोवीस टक्के या प्रभाग समिती क्षेत्रात ही मोहीम सुरू आहे. झाडांच्या धोकादायक फांद्या काढणे व अतिरिक्त पर्णभार कमी करण्याचे एकूण सरासरी प्रमाण पंचेचाळीस टक्के एवढे आहे. उर्वरित काम मे महिन्याच्या अखेरपर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याचेही वृक्ष अधिकारी सोनावणे यांनी सांगितले. उन्हाळ्यात झाडांच्या सावलीचा जास्तीत जास्त लाभ नागरिकांना मिळावा व झाडांची नैसर्गिक वाढ अबाधित राहावी यासाठी अत्यावश्यक असले तेथेच धोकादायक फांद्यांची छाटणी केली जात आहे. तसेच वृक्ष प्राधिकरण विभागामार्फत ठाणे महानगरपालिकेच्या सर्व प्रभागातील माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांच्याशीही या मोहिमेबाबत संपर्क साधण्यात येत आहे. त्यांच्याशी समन्वय साधून आवश्यक त्या ठिकाणी झाडांच्या धोकादायक फांद्यांची छाटणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर या फांद्या काढल्यामुळे निर्माण होणारा हरित कचरा संकलित करून शास्त्रशुद्ध पद्धतीने केंद्रीय सेंद्रिय खत निर्मितीकरिता ठाणे महानगरपालिकेच्या कोपरी येथील हरित कचरा व्यवस्थापनाकडे केंद्राकडे पाठवण्यात येत आहे.